वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
पलूस येथे गौरी गणपतीच्या खास फराळांसाठी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पारंपरिक 21 पदार्थांना ग्राहकांची पसंती. गौरी गणपतीची तयारी आपल्याला अगोदरच सुरू करावी लागते. घराची साफसफाई, मखरांची तयारी, सजावटीसाठी लागणारे साहित्य, गौरीच्या दागिन्यांची तयारी या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपण वळतो फराळाच्या पदार्थांकडे. मात्र तेव्हा आपल्या हातून खूप कमी वेळ उरलेला असतो आणि सर्व फराळ बनवताना आपली खूप ओढाताण होते. म्हणूनच खास भगिनींच्या आग्रहास्तव कळीचे लाडू, बुंदी लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, करंजी, सजुरी, गोड शंकरपाळी, तिखट शंकरपाळी, चिरोटे, म्हैसूर पाक, चकली, चिवडा, बाकरवडी, खारी बुंदी, लसूण शेव, तुपातील खाजा, तुपातील बालुशाही, शेव, पापडी, मका चिवडा, चंपाकळी असे सगळेच फराळाचे पदार्थ स्वाद मसाले कराड तासगाव रोड पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी विटा येथील स्टॉलवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. या बाप्पा फराळ स्टॉलवर खरेदीसाठी दिवसभर गणेश भक्तांची रीघ लागल्याचे पाहायला मिळत आहे. सात्विक पद्धतीने बनवलेले चवदार पदार्थ ग्राहकांच्या पसंतीस उतरत असून स्वस्त आणि मस्त पदार्थांबद्दल ग्राहक समाधान व्यक्त करत आहेत. पलूस येथील कराड तासगाव रोडवर गेस्ट हाऊस शेजारी हे खास फराळाचे पदार्थ मिळत आहेत. उद्योजिका दीपाली पवार या गेल्या 8 वर्षापासून स्वाद मसाले आणि चटणी निर्मिती आणि विक्रीचा व्यवसाय करत आहेत. स्वाद मसाल्याच्या सर्व उत्पादनांना आता देशविदेशातही मोठी मागणी आहे. उत्कृष्ट चवीचे स्वाद मसाले पलूस आणि विटा येथे तुम्हाला उत्तम प्रकारच्या पारंपरिक फराळाचे पदार्थ मिळत आहेत. त्याचा आस्वाद घ्या असे आवाहन उद्योजिका दीपाली पवार यांनी केले आहे.